महाराष्ट्रातील बहुतांश द्राक्ष बाग पट्ट्यामध्ये आज साधारण साठ दिवस ते शंभर दिवस या कालावधीच्या दरम्यान बहुतांश द्राक्ष बागा आहेत आणि आपल्याला पंचावन्न दिवस ओलांडल्याच्या नंतर मिलीबग्ज या किडीचं वाढतं प्रमाण आपल्याला लक्षात येईल। त्याचबरोबर मिलीबग्जने द्राक्षांच्या पानावरती, द्राक्षांच्या घडांवरती चिकट द्रव सोडल्यानंतर पुढे होणारं प्रचंड असं नुकसान, पुढे आपल्या द्राक्ष घडांवरती येणारी येणारी काळी बुरशी, या सर्व गोष्टींना आपण कशा प्रकारे तात्काळ नियंत्रण ठेवण्यासाठी, मिलीबग्ज आपण आटोक्यात आणण्यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत हे आपण आजच्या या सविस्तर व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ मधात कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा। द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मिलीबग्ज ही कीड कशा प्रकारे आपल्या द्राक्ष बागेमध्ये नुकसान करते हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे। तर ही कीड आपल्या द्राक्ष बागेमध्ये खोडांवरती आपल्याला सालीच्या आत आपल्याला ह्या किडीचे पिल्ले दिसून येतील। त्या पिल्ल्यांच्या नंतर जी ही कीड आहे ही चिकट द्रव सोडत असते। संपूर्ण खोड आपल्याला चिकट द्रव आणि ओलं झालेलं दिसेल आणि हाच द्रव जर का आपल्या द्राक्षांच्या बंचवरती किंवा द्राक्ष पानांवरती जर त्या ठिकाणी ह्या किडी जाऊन त्या ठिकाणी जर यांनी तो द्रव चिकट सोडला तर त्या ठिकाणी पुढे चालून त्या चिकट द्रवा द्रवाला एक काळी बुरशी वाढते आणि ही काळी बुरशी वाढल्याच्या नंतर आपल्या द्राक्ष घडांचं जे शायनिंग आहे, जी चमक आहे ते आपल्याला शिल्लक राहणार नाही आणि त्या ठिकाणी आपल्या द्राक्ष बागेचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं। तर या मिलीबग्ज या किडीचा साधारण कालावधी हा महिनाभराचा असतो। या महिनाभराच्या पिरियडमध्ये आपल्याला या किडीचं नियंत्रण करायचं आहे। तसं तर या किडीचं नियंत्रण हे आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्याच्या दरम्यान आपण ड्रिचिंगची जी काय शिफारस आहे, त्याचबरोबर खोड ओलांडे धुण्याची काय शिफारस आहे त्यामध्ये आपल्याला करायला हवं होतं। परंतु आता जर ही कीड आपल्याला आपल्या द्राक्षांच्या खोडांवरती किंवा द्राक्षाच्या बंचवरती किंवा द्राक्ष पानांवरती जर दिसत असेल तर या किडीला आपण हलक्यात घेऊन चालणार नाही, तर तिचं नियंत्रण आपल्याला तात्काळ करावं लागेल आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या आहेत तर ते आता आपण पाहत आहोत। तर मित्रांनो, आपल्याला या किडीचं नियंत्रण करण्यासाठी त्या ठिकाणी आपण संपूर्ण खोड जे स्प्रेने धुवून घेतले पाहिजेत। तर हा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे बिप्रोफेन्झिन म्हणजेच अपलाउड आणि त्याच्यासोबतच आपल्याला टाटा रॅलीज या कंपनीचं टाटा माणिक ज्यामध्ये ॲसिटामाप्रिड वीस टक्के हा घटक आहे, यांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला अतिशय नॅपसॅक पंपाने किंवा आपल्या एस टी पीच्या साहाय्याने आपण नोझलच्या साहाय्याने अतिशय गच्च असे स्प्रे घेऊन खोड धुवून घेतले पाहिजेत आणि खोड धुल्याच्या नंतर आपल्याला साधारण एक ड्रिचिंग ही करायची आहे। ती ड्रिचिंग आपण एक्सपर्ट क्वालिटीचे जर द्राक्ष असाल तर त्या ठिकाणी आपण टाळली पाहिजे. परंतु लोकलच्या जे मार्केटिंग ज्यांचं आहेत त्या शेतकऱ्यांनी ती ड्रिचिंग तात्काळ काय करायची आहे तर ॲडमायर म्हणजे ज्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड पंच्याहत्तर टक्के, त्याचबरोबर त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला थायमोथॉक्झाम पस्तीस टक्के स्लेअर प्रो हे आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये घेऊन साधारण स्लेअर प्रो हे एकरी एक ते दीड लिटर याप्रमाणे घ्यायचं आहे आणि आपल्याला इमिडाक्लोप्रिड पंच्याहत्तर टक्के हे जे घ्यायचं आहे ते साधारण शंभर ग्राम एकरी या प्रमाणामध्ये आपण एकत्र कॉम्बिनेशन करून एकरी दोनशे लिटर पाण्यामध्ये दीड लिटर स्लेअर प्रो आणि शंभर ग्रॅम ॲडमायर याची ड्रिचिंग किंवा आपण ड्रीपद्वारे हे ते सोडवू शकता, परंतु ड्रिचिंगचे अतिशय उत्तम रिझल्ट याद्वारे आपल्याला मिळतील. परंतु आपले लोकल प्लॉट असतील तरच आपण हे केलं पाहिजे. जर एक्सपर्टचं नियोजन असेल तर त्या ठिकाणी आपण मिलीबग्ज या किडीचं नियंत्रण हे जैविक फवारण्या घेऊन केल्या पाहिजे. यामध्ये आपल्याला व्हर्टिसिलियम लॅकॅनी नावाचं जे जैविक बुरश जे जैविक कीटनाशक आहे हे जैविक कीटनाशक आपल्याला गच्च असं साधारण तीन ते पाच एम एल या प्रमाणामध्ये संध्याकाळच्या वेळेस संपूर्ण प्लॉटमध्ये याची फवारणी घेऊन आपल्याला त्याहीद्वारे अतिशय उत्तम असा प्रतिसाद त्याही जैविक औषधाचा मिळू शकतो. परंतु जर का मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असेल तर आपण टाटा माणिक आणि अपलाउड याची एक फवारणी संपूर्ण प्लॉटमध्ये घेतली तर हरकत नाही. मित्रांनो, सांगितलेल्या या औषधाने जर नियंत्रण बऱ्यापैकी मिळालेलं नाही, मिळेलच, याने आपल्याला साधारण ऐंशी टक्क्याच्या पुढे ही कीड कंट्रोलमध्ये राहील. परंतु जर का त्या ठिकाणी काही तुमच्या चुकांमुळे जरी नियंत्रण मिळालं नसेल तर त्या ठिकाणी आपण बायर या कंपनीचं मोवेंटो ओडी किंवा मोवेंटो एनर्जी यापैकी एकाची निवड करून आपण त्याचीही जे काही प्रमाण असेल त्या हिशोबाने संपूर्ण प्लॉटमध्ये त्याची फवारणी घेऊन देखील आपण अतिशय उत्तम असा त्याचाही रिझल्ट मिळवू शकता. परंतु अपलाउड आणि टाटा माणिक याचे अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट आलेले आहेत. त्याने आपलं मिलीबग्ज जर कमी झालं तर आपण मिल मोवेंटो ओडी किंवा एनर्जी यासारखं महागडं औषध घ्यायची गरज नाही. परंतु सुरुवातीला आपण अपलाउड आणि टाटा माणिक यांची प्रॅक्टिस करून पहा, त्याच्या पुढे जाऊन आपण इतर पर्याय पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला या किडीचं नियंत्रण करण्यासाठी साधारण जर का आपल्या द्राक्षबागेमध्ये साल टोके टोके पडत असतील तर ती साल आपण पूर्णतः काढून घेतली पाहिजे. साधारण गोणपाटाने गोणपाट हातामध्ये घेऊन त्या गोणपाटाच्या साहाय्याने आपण खोडावरती त्या प्रकारे असं रब करून आपण ती साल काढून घेणं अतिशय उत्कृष्ट आहे. आणि आपल्या खोडावरती आपण चिकट टेप जी आहे साधारण एक फूट एवढ्यामध्ये मध्यभागामध्ये आपल्या खोडावरती चिकट टेप मारून आपण या मिलीबग्स किडीचं जे वाहक आहे ते म्हणजे मुंगळे किंवा मुंग्या, यांना थांबवण्यासाठी आपण ती चिकट टेप मारून घेऊन ज्या किडीचं आपल्या खोडाच्या ओलांड्यावरती जे वहन होतं ते थांबवण्यासाठी हे पर्याय आपण मॅन्युअली करू शकता. महागडं पडत असेल तर फवारण्यास घ्या, जर का तुमच्याने शक्य होत असेल तर साल काढून चिकट टेप मारण्यासारखं काम आपण करू शकता. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा मिलीबग्सच्या संदर्भातील व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि प्रयोगांती अनेक व्हिडिओ आपण द्राक्ष बागेच्या संदर्भात किंवा इतर पिकांच्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला मोठ्या संख्ये संख्येवर सदस्यांची संख्या वाढवण्यामध्ये मदत केली पाहिजे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या सहकार्यातील जे काही द्राक्ष बागायतदार बांधव आहेत किंवा इतर पिकांवरती जे आपण व्हिडिओ बनव बनवतो ते त्या उत्पादन करणारे जे शेतकरी आहेत अशा सर्वांना आपल्या चॅनलवरचे जे व्हिडिओ आहेत त्याची लिंक शेअर करून आपल्या चॅनलवरती अनेक सभासदांची संख्या वाढवण्यामध्ये आम्हाला नक्की मदत करा. आणि परत एकदा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट करून कळवा आणि तुम्हाला कोणत्या विषयांवरती व्हिडिओ पाहायचे आहेत तेही कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला त्यावरती चांगला अभ्यास करून एक उत्कृष्ट असे मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण घेऊन येऊ. मित्रांनो, परत एकदा कळकळीची विनंती आहे की आपल्या चॅनलला हजार सबस्क्रायबरचा पल्ला गाठण्यामध्ये फक्त दहावीस सबस्क्रायबर्स कमी आहेत, ते भरून काढून आपल्या एक हजार सबस्क्रायबरची संख्या ओलांडून आपण पन्नास हजार, एक लाख किंवा दहा लाखाचा टप्पा कशा प्रकारे ओलांडायचा त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, येत्या काही दिवसांमध्ये आपण आपल्या बळीराजा ॲग्रो या यूट्यूब चॅनलवरती द्राक्ष बागेच्या संदर्भात म्हणजे एकंदरीत सर्व विषयांवरती प्रकाश टाकणारा एक तीस ते चाळीस मिनिट एवढ्यापर्यंतचं ड्युरेशन असणारा एक परिपूर्ण असा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि या व्हिडिओमध्ये कोणते विषय असतील तर यामध्ये दुष्काळजन्य परिस्थितीवरती मात करून आपल्या द्राक्षबागा कशा जगवायच्या, त्याचबरोबर पाण्याचं नियोजन आपण द्राक्षबागेमध्ये कशा प्रकारे येणाऱ्या भयंकर अशा दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये ठेवायचं या संदर्भात मोलाचं मार्गदर्शन घेऊन आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहिला पाहिजे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबू. धन्यवाद.